मित्रांनो, यशाचं शिखर गाठल्यावर त्या प्रयत्नांची, त्या पराकाष्ठेची मिळालेली पावती म्हणजे ट्रॉफी अर्थात सन्मानचिन्ह. ही सन्मानचिन्ह अहमदनगर शहरात कुठे व कशा पद्धतीने तयार होतात यावर आपण एक नजर टाकूया ATV न्यूजच्या या विशेष रिपोर्टमधून.
Audio preview. Audio preview. Audio preview. Audio preview.
मित्रांनो, प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात आपलं कार्य पार पाडत आहे. विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात तर खेळाडू मैदानात. सध्याच्या स्पर्धेच्या युगात स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रत्येकजण खूप कष्ट घेताना दिसतो. तासनतास अभ्यास करून विद्यार्थी पदवी प्राप्त करतात, तर अथक परिश्रमाने मैदानात तासनतास घाम गाळून सराव करून खेळाडू यश संपादन करतात. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अनेकांचा सन्मान होताना आपण नेहमी पाहतो. या सन्मानाचं प्रतीक म्हणून ट्रॉफी अर्थात सन्मानचिन्ह दिलं जातं. विजेत्याला प्रोत्साहन मिळावे याकरता हे सन्मानचिन्ह दिले जातात. जीवाची पराकाष्ठा करून मिळवलेल्या सन्मानचिन्हाची किंमत लावणं अवघड आहे. सन्मान स्वरूपी देण्यात येणारी ही सन्मानचिन्ह अहमदनगर शहरात नेमकी कुठं तयार केली जातात, त्याचं काम कशा पद्धतीने केलं जातं, या संदर्भात माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सागर दुसल यांच्याकडून.
ट्रॉफी विश्वातील विश्वसनीय नाव म्हणजे साई गिफ्ट्स. आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, कारण की आपल्या घरी जर काही कधी ट्रॉफी असेल ना, फक्त वळून बघायची, त्या मागं स्टिकर आपल्याला दिसेल साई गिफ्टचं. आत्ता मी या ठिकाणी उभा आहे तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला असं वाटतं एखाद्या खेळाडूच्या घरी आलो की काय, कारण की एवढ्या ट्रॉफ्या जर का पाहिल्या तर एक लक्षात येईल की वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॉफ्या, वेगवेगळ्या पद्धतीचे चषक या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात आहे. परंतु मी आलो आहे साई गिफ्टमध्ये. साई गिफ्टमध्ये येण्याचं कारणच ते होतं की नेमक्या ट्रॉफ्या बनवल्या कशा जातात, त्या ट्रॉफ्या कशा असतात, त्याची रेंज काय, त्याची किंमत काय, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर मी तुम्हाला काही ट्रॉफी दाखवतो. ही आत्ता नवीन अशी फॅन्सी अशी ट्रॉफी आलेली आहे. या ट्रॉफीची किंमत काय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आपल्याला ह्या ठिकाणी आल्यानंतर एक विशेष गोष्ट आपल्या लक्षात येते की ह्या ठिकाणी चाळीस रुपयापासून चाळीस रुपयापासून तर बाराशे रुपयापर्यंत, बारा हजार रुपयापर्यंत आपल्या या ठिकाणी ट्रॉफी आपल्याला बघायला भेटतील.
या ठिकाणी आपल्याला परवडेल अशा भावामध्ये आपण चषक घेऊ शकतो, या ठिकाणच्या ह्या ट्रॉफी आपण घेऊ शकतो. आणि आपल्या इथं जर का एखादा कार्यक्रम आपण केला, जर का समजा आता गणपती येणार आहे, गणपतीमध्ये आपण स्पर्धा घेतो, विविध स्पर्धा घेतो, पाचशे रुपयाचं बक्षीस देतो आपण, परंतु ते बक्षीस दिल्यानंतर तो पैसा असतो, ती रोख रक्कम असते, ती खर्च होऊन जाते. परंतु जर का आपण ते पाचशे रुपये देण्याऐवजी या ठिकाणी आपण पाहू शकतो शंभर दोनशे रुपये जर का अशी एखादी ट्रॉफी दिली आणि ह्या ठिकाणी जर का आपल्या मंडळाचं नाव राहिलं तर निश्चितच वर्षानुवर्ष त्यांच्या घरी ही ट्रॉफी राहील आणि आपल्या मंडळाचं सुद्धा नाव राहू शकतं. या ठिकाणी साईज पण आपण बघितल्या तर अतिशय लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो. हे मी मुद्दामून तिन्ही साईज तुमच्यासमोर ठेवतो, वन टू थ्री. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की आपण एखादी स्पर्धा घेतो ना तर त्या ठिकाणी रोख रक्कम देण्यापेक्षा आपण अशी जर का ट्रॉफी म्हणून दिली तर ती फायद्याची पण ठरेल आणि निश्चितच तुमचं नाव त्यांच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. तिसरी गोष्ट जर का महत्त्वाची कोणती असेल तर आपण अनेक वेळा विचार करतो की ट्रॉफी घेतल्यानंतर किंवा ट्रॉफी करायला जायचं आणि त्या ठिकाणी ती ट्रॉफी बनवायला चार पाच दिवस जात असेल असं आपल्याला वाटतं, परंतु तसं काही नाही आहे. आपण या ठिकाणी आलात साई गिफ्टमध्ये तर अवघ्या पंधरा मिनिटामध्ये अवघ्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला ट्रॉफी तयार करून भेटते आणि ती ट्रॉफी आपण त्या ठिकाणी तयार करून घेऊ शकतो आणि आपला कार्यक्रम आपण पार पाडू शकतो. कारण की उद्या कार्यक्रम आहे आणि तुम्ही म्हणताल की आज ट्रॉफी आपल्याला घ्यायची आहे तर तुम्ही इथं येऊ शकता, त्यांचा ऑफिस टाईम आहे, आपण त्या विषयीसुद्धा चर्चा करणार आहोत. त्यानंतर आपण त्यांच्याकडून तयार करू शकतो. आत्ता या ठिकाणी अनेक ट्रॉफी या ठिकाणी अनेक या ठिकाणी सन्मान चिन्ह आहे, कसे सन्मान चिन्ह आहे, फ्रेम आहे, त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी सुंदर अशा फ्रेम आहे, सन्मान चिन्ह आपण ज्याला म्हणतो की आपल्याला जे लिहायचं असतं ते या ठिकाणी आपण हे करू शकतो आणि हे सर्व या ठिकाणी तयार होतं साई गिफ्टमध्ये. या ठिकाणी विविध प्रकारचे लागण दशा फ्रेम आपल्याला पाहिजे त्या रेंजमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. वेगवेगळे मॉ मॉडेलचे चषक या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. अतिशय लहान ते मोठी चषक यापर्यंत आपल्याला बघायला भेटणार आहे. या ठिकाणी आपण एक पाहू शकतो की प्रेस क्लब, आपल्या सर्वांचं आवडतं असं प्रेस क्लब, त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी ती ट्रॉफी तयार होते. त्याचबरोबर एक महत्त्वाचं सांगायला गेलं म्हणजे या साई गिफ्टमधले ज्या ट्रॉफ्या आहे त्या नुसत्या सर्वसामान्य लोकांकडे नाही तर अनेक मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले, त्या मुख्यमंत्र्यांच्या सन्मानासाठी या ठिकाणी ट्रॉफी तयार करण्यात आल्या. राज्यपाल असतील, राष्ट्रपती असतील, अनेक लोक या ठिकाणी सन्माननीय येऊन जातात आणि त्यांच्यासाठी ट्रॉफी जर का बनवायची ठरलं तर निश्चितच पहिलं नाव जर का कोणतं येत असेल तर साई गिफ्ट. मी या ठिकाणी साई गिफ्टचे संचालक माझ्यासोबत आहे, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे की मला एक सांगा, साई गिफ्टची जी थीम होती किंवा ही स्थापना कधी झाली?
अ, साई गिफ्टची स्थापना होऊन साधारणतः बावीस वर्ष झालेली आहेत.
आणि सुरुवात जी झाली तर ती म्हणजे एका छोट्या कामापासून झाली आणि नंतर मग चालू करता करता आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आहोत.
पण Sai Gift ज्यावेळेस तुम्ही हे तयार केलं किंवा ह्या ट्रॉफ्या बनवायच्या, ही संकल्पना म्हणजे कशी तुमच्या डोक्यामध्ये आली की हे करायला पाहिजे आपण असं?
नाही, पहिल्यांदा फोटोग्राफी हा सब्जेक्ट होता. फोटोग्राफी करता करता मग ट्रॉफीमध्ये एक एक म्हणजे कस्टमर आला की त्याला ट्रॉफी पाहिजे होत्या. नगरला राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा होत्या आणि त्याच्या ट्रॉफ्या करायच्या होत्या. प्रभाकर पणशीकर येणार होते, पण त्यावेळेस को कोणीच अवेलेबल नाही झालं. मग तिथून आम्ही सुरुवात केली. त्यावेळेस ट्रॉफी हा सब्जेक्टच माहीत नव्हता, पण अभ्यास करून हे करून आम्ही मग सुरुवात केली. सुरुवातीला तीन महिने सहा महिन्यांनी एखादं गिऱ्हाईक असायचं. आज दिवसाला पंधरा वीस कस्टमर आम्ही फॉलो करतो.
म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये कलाटणी कुठं भेटू शकते हे कोणी सांगू शकत नाही. आपण आपल्या क्षेत्रामध्ये प्रामाणिक राहिलं तर निश्चितच त्याचं यशामध्ये रूपांतर कसं होईल हे इथं आल्यानंतर राजू भाऊंकडे बघितल्यावरती लक्षात येतं. कारण की राजू भाऊंना मी अनेक वर्षापासून ओळखतो की अनेक वर्ष तुम्ही संघर्ष केला, अनेक वर्ष हे केलं आणि आज हे सगळं वैभव बघायला भेटते.
हो.
तुम्ही असं पण ठरवलं की अनेक रोजगार लोकांना द्यायचा आहे, अनेक तरुण घडवायचे तुम्हाला, तर कसं तुम्ही हे वाढवणार आहे आणि कसं सब डीलर सब डीलरशिप द्यायची तुम्हाला?
हो हो हो. हो, आता आपले आपण ज्या ट्रॉफीज ज्या आहेत तर आपले रेट आणि मुंबईचे रेट सेम पडतात. तर होलसेलच्या हिशोबाने जर कोणी बेरोजगार असेल आणि त्याला जर बिझनेस चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी ही एक खूप सुंदर ऑपॉर्च्युनिटी आहे. त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी फक्त सुरुवात करताना एक म्हणजे कमी भांडवलातही सुरुवात करता येते आणि मग हळूहळू त्यांनी जरी इम्प्रूव्हमेंट केली तरी त्याच्यामध्ये खूप त्याला प्रोग्रेस मिळू शकतो. आणि हे जो बिझनेस आहे याला फ्युचर खूप ब्राईट आहे.
समजा एखादा बेरोजगार आहे आणि त्यांनी सांगितलं की मला हे करायचं आहे, दुकान टाकायचं आहे, कारण आपलं हे जे आहे ना हे नेवाशाला दिसतं, मिरी माक्याला दिसतं, पूर्ण म्हणजे नेवासा प पट्टा जो आहे तो पूर्ण दिसतो, शहरामध्ये अनेक ठिकाणी दिसतं, अनेक तालुक्यात दिसतं. त्या ठिकाणच्या जर का बेरोजगारांना रोजगार करण्याची करायचा असेल किंवा एखादा हा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा आपल्या नगर शहरातले काय असतील, त्यांना तुम्ही काय सांगताल की किती त्यांना भांडवल या ठिकाणी स्टार्टला लावावं लागेल?
आता तसं म्हणलं तर नगर शहरातही आपला माल जातो, पुण्याला जातो, श्रीरामपूरला जातो, औरंगाबादला जातो, नांदेडला जातो.
क्या बात आहे, पुण्याला जातो.
आता जर त्यांनी जर नवीन चालू करायचं झालं तर साधारणतः पन्नास हजार एक लाख रुपये जर भांडवल असेल त्याच्याकडे तरी तो त्याच्यामध्ये ट्रॉफी चालू करू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या ट्रॉफी चालू करताना आता स्पोर्ट्समध्ये जास्त लोक इंटरेस्टिंग आहेत. ते इंटरेस्टिंग असल्यामुळं या थीमला जरा म्हणजे बरीचशी मागणी आलेली आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट लेवलला पण प्रत्येक वेळेस ट्रॉफीज वाटल्या जातात.
निश्चितच एक अतिशय महत्त्वाचं त्यांनी सांगितलं, आपण बेरोजगार असाल, आपल्याला वाटत असेल की काहीतरी नवीन व्यवसाय सुरू करावा, तर निश्चितच या क्षेत्रामध्ये उज्ज्वल भवितव्य आहे आणि तुम्ही या ठिकाणी येऊ शकता साई गिफ्टमध्ये सर्जेपुरा या ठिकाणी हे मोठं असं दालन आहे, या ठिकाणी मोठं असं हे शोरूम आहे आणि या शोरूममध्ये येऊन तुम्ही त्यांना भेटू शकता आणि तुम्ही सांगू शकता की मला सुद्धा हे करायची इच्छा आहे, परंतु स्वतःच्या मनामध्ये म्हणजे प्रामाणिकपणे जर काही इच्छा असेल तर तुम्ही निश्चित या, ते तुम्हाला मदत करतील. या ठिकाणी आता एक ट्रॉफी आपण पाहतो, ही ट्रॉफी अतिशय महत्त्वाची, कारण की इथं आल्यानंतर सर्व लक्ष कुठं केंद्रित होत असेल तर ह्याच ट्रॉफीवरती. या ट्रॉफीची किंमत काय आहे राजू?
ही ट्रॉफी जी आहे ती साडेतीन फुटाची आहे. याची किंमत आहे साडेबारा हजार रुपये आणि ही आहे व्हाईट मेटलमध्ये.
निश्चितच ही व्हाईट मेटलमध्ये आहे. आपण रणजी कप पाहतो, रणजी कपमध्ये अशी ट्रॉफी दिली जाते. आपल्या इथं सुद्धा जर का आपल्याला एखादी स्पर्धा भरवायची असेल, एखादी क्रिकेटची मॅच भरवायची असेल तर निश्चितच आपण ही ट्रॉफी या ठिकाणी घेऊ शकतात. आणि याच्यामध्ये एक आणखी एक करू आपण की हा कार्यक्रम चालू आहे, हा कार्यक्रम तुम्ही पाहता ते, तर आज मी त्यांना एक विनंती करतो, समजा हा कार्यक्रम बघून जर का लोक तुमच्याजवळ आले आणि ट्रॉफी मागितली, तुम्ही ट्रॉफीमध्ये काय डिस्काउंट देता?
तसे आपले होलसेलचे रेट आहे बरं का, पण आता तुम्ही म्हणता तर साधारणतः टेन पर्सेंट लेस करून अकरा हजार रुपयेपर्यंत आम्ही ही ट्रॉफी तुम्हाला हे करू.
परत तुम्हाला आणखी एक मी सांगतो, जाऊन द्या, चला आता इथं आपण आलेलो आहोत, हे आपलं सर्व विश्व मी दाखवत आहे. तर हा कार्यक्रम बघितल्यानंतर एक आम्हाला अशी इच्छा आहे की आता गणपती येतात आहे, तर लोकांसाठी एक डिस्काउंट स्कीम आपण या माध्यमातून एक जाहीर करावी, काय करता येईल आपल्याला?
डिस्काउंट स्कीम म्हणजे आता जे छोटे छोटे मंडळ वगैरे असतात तर आपल्याकडं म्हणजे लहान मंडळासाठी साधारणतः चाळीस रुपये, तीस रुपये, त्याच्यानंतर हे जे मेडल आहे तर ते पस्तीस रुपये, तीस रुपये, त्यापासून ते एकशे वीस रुपयापर्यंतची रेंज आहे. त्याच्यातही आपण नाही का टेन पर्सेंट लेस करू.
निश्चित अतिशय आनंदाची गोष्ट आणि खुशखबर म्हणायला हरकत नाही की आल्या आल्या आपण जरा त्यांना आपल्या ह्याच्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये <laughs> त्याच्यामध्ये दहा टक्के डिस्काउंट त्यांनी जाहीर केलेला आहे.
मोटिवेट केलं.
आणि निश्चितच मला खात्री आहे की येणारा गणपती असेल, नवरात्र असेल, आणि एवढंच काय आता सध्या नेते लोकांचा पण खूप वाढदिवस वगैरे चालू असतात, त्यामध्ये आपलं जर का ट्रॉफ्या बनवायची असेल, कोणाला सन्मानचिन्ह द्यायचं असेल, उपस्थितीसाठी आपण सन्मानचिन्ह देतो, ते जर का करायचं असेल आपल्याला तर निश्चित तुम्ही या ठिकाणी या. चाळीस रुपयापासून तर बारा हजार रुपयापर्यंत आपल्या इतक्या लांब नाही जायचं. ही ट्रॉफी जी आहे ती एखाद्या टुर्नामेंटसाठी ठीक आहे, परंतु या ठिकाणी पाहिजे त्या रेटमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीच्या ट्रॉफी या ठिकाणी भेटतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी जर का मीटिंग झाली आपली मंडळाची आणि मंडळाची मीटिंग झाल्यानंतर जर का ट्रॉफ्या द्यायचं ठरलं, उद्या ज्याला कार्यक्रम आहे तर घाबरायचं कारण नाही, कारण की एक मनामध्ये भीती असते की ट्रॉफ्या तयार होतील की नाही किंवा ट्रॉफ्याला किती दिवस लागतात.
हम्म. नाही, इथं पूर्ण सेटअप असल्यामुळं काम पटकन होतं आणि पंधरा वीस मिनटं अर्ध्या तासामध्ये आपण हे करू शकतो.
पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटामध्ये तर तुम्ही त्यांना मोकळं करू शकता, या ठिकाणी मोकळं करू शकतात. परंतु आपण या ठिकाणी या एकदा भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एक महत्त्वाचं सांगायचं की बेरोजगारांनो हताश होऊ नका.
आत्ता सध्याला कम्प्युटरचा युग आहे, प्रत्येकाला कम्प्युटर येतं, प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे. तर तुम्ही निश्चित या व्यवसायाकडे वळा आणि या व्यवसायाकडे वळाल्यानंतर त्यांनी जेवढं स्ट्रगल केलेलं आहे त्यांच्या व्यवसायामध्ये त्या पद्धतीने ते तुम्हाला पूर्णपणे मदत करतील.
पूर्ण गाईडलाईन करू आपण त्यांना. आणि स्ट्रगल करायचं कारण नाही, कारण की ज्याला काम पाहिजे ना त्याला भरपूर काम आहे.
तुम्ही केलं ना मग तुमच्या जीवनामध्ये आज यांना तर सगळं तयार भेटणार आहे, त्यांना रेडी आहे, पण तुम्ही
हां, आम्ही मी माझ्या जीवनात अचीव केलं, त्यांना रेडी आहे सगळं. हां, आपली स्वतःची प्राईज लिस्ट आहे, त्याच्यावरही लेस करून आपण देत असतो. होलसेलची प्राईज लिस्ट वेगळी आहे, काही प्रॉब्लेम नाही. जर एखादं जर दुकान चालू करत असेल तर त्या होलसेलच्या प्राईज लिस्टप्रमाणे त्याला माल देतो आपण आणि माल अवेलेबल असतो आपल्याकडे.
निश्चितच निश्चितच आपण जर का एखाद्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जर का आपला सन्मान झाला आणि त्या ठिकाणी जर का आपण अशा पद्धतीने एखादी ट्रॉफी पाहिली तर आपल्याला वाटतं अरे बापरे, हजार दीड हजार रुपयाची ही ट्रॉफी असेल. परंतु तुम्हाला एक सांगायला आनंद वाटतो, ही फक्त पाचशे पंचेचाळीस रुपयाची ट्रॉफी. आणि आपला हा कार्यक्रम बघितल्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर याच्यावरती दहा टक्के लेस भेटणार, हे महत्त्वाचं आहे. दहा टक्के परत त्याच्यामध्ये कमी होणार. त्यामुळं तुम्ही जर का कोणता कार्यक्रम घेणार असेल तर निश्चितच मला वाटतं की तुम्ही ट्रॉफी घ्यायला या ठिकाणी. या ठिकाणी ही बघू शकतो आपण, ही फक्त दोनशे पस्तीस रुपयाची आहे. या ठिकाणी रेटसुद्धा लावलेले आहे आणि याच्यावरती सुद्धा दहा टक्के आपल्याला डिस्काउंट भेटेल. विविध प्रकारच्या या ठिकाणी ट्रॉफी आहेत, सुंदर सुंदर अशा ट्रॉफी आहेत. कोणकोणती उचलावी आणि कोणकोणती घेऊन जावी असं एक मनामध्ये शा हे वाटतंय, कारण की या ठिकाणी ज्या ट्रॉफी आहे त्या निश्चितच जर घरी चार पाच जरी घेऊन लावल्या ना तर एखाद्याला वाटेल काय किती हुशार माणूस आहे, आणि एवढा काय नाही गोष्ट. तर आपण आता यानंतर पुढचे जे सन्मान चिन्ह आहे ते पाहणार आहोत. साई गिफ्टमध्ये आल्यानंतर मी नेहमीच या ठिकाणी ट्रॉफी तयार करून घेतो. नेहमीच जर का आमच्याजवळ कोण पाहुणे येणार असेल आपल्या ATV NEWSला तर आम्ही या ठिकाणून सन्मान चिन्ह तयार करून घेतो. तर या ठिकाणी नेहमी मला किरण भेटत असतो आणि किरण नेहमी सहकार्य पण खूप मोठ्या प्रमाणात करत असतो. किरण, या ठिकाणी कशा किमती असतात ट्रॉफीच्या, कशा पद्धतीने किमती आहे तुमच्याजवळ?
इथं ना सर, घेताना तुम्ही चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे. चाळीस, ऐंशी, शंभर, साठ, दोनशे, दीडशे, अडीचशे, साडेतीनशे, पाचशे, साडेसहाशे, हजार, साडेबाराशे. तुम्हाला जे रेंज पाहिजे ना ती अवेलेबल आहे. पण स्टार्टिंग चाळीस रुपयापासून आहे.
स्टार्टिंग चाळीस रुपयापासून आहे.
चाळीस रुपयापासून.
जर आता या ठिकाणी ही जी ट्रॉफी आहे ही अतिशय सुंदर दिसते, हिची काय किंमत आहे?
ही फक्त सर तीनशे पंचवीस रुपयाला आहे. याच्यात सात प्रकार आहेत.
हे असं वाटतंय की गोल्डन कप आपण घेऊन फिरतोय की काय, पण ही किती रुपयाला आहे आणि कमीत कमी कितीला आहे तिची?
तीनशे पंचवीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीसपासून तेराशे दहा रुपयापर्यंत.
दोनशे दोनशे पस्तीस पासून तर तेराशे दहा पर्यंत रुपयापर्यंत ह्या ट्रॉफ्या या ठिकाणी आपण घेऊ शकतो. या ठिकाणी
हा कप, या कपमध्ये पण तीन प्रकार आहेत. एकशे साठ रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे साठ रुपये असे.
एकशे सा एकशे साठ रुपयाला हा कप या ठिकाणी आपण पाहू शकतो. याच्यामध्ये तीन प्रकार आहे, तीनशे रुपयापर्यंत कप आहेत. आणि या ठिकाणी आलं ना तर एक तुम्हाला मी सांगतो की काय बघावं आणि काय नाही ते कळतच नाही. या ठिकाणी आपण पाहू शकतो वेगवेगळ्या ट्रॉफी आहे.
या ठिकाणी आल्यावरती थोडा वेळ असं डोकं आहे ना सुन्न होऊन जातं आणि काय नेमकं काय घ्यायचं हे कळत नाही, नाही का? की आपण गेलो कोणती ट्रॉफी घ्यावी, इथं किंमत सांगितली की मला माझं बजेट इथपर्यंत आहे, तर हे शंभर ट्रॉफी आणून ठेवता आपल्यासमोर, हेच बघा तुम्हाला कोणती घ्यायची ती, आपल्यालाच कळत नाही. त्यामुळे एकदा या इथं पा कोणती ट्रॉफी तुम्हाला निवडायची आणि निश्चितच तुम्ही स्पर्धा भरवताल, तुम्ही अनेक प्रकारचे गेम घेताल, कारण की आपल्याला हेच माहीत नसतं की ट्रॉफी नेमकी कशी बनवली जाते, किती रुपये लागतात, किती खर्च येतो. तर आपलं बजेट आपण सांभाळून आपण स्पर्धा घेऊ शकतो. कारण की मी आत्ता सांगितलं की रोख रक्कम जी असते ती मोठ्या प्रमाणात दिली जाते, परंतु रोख रक्कम देण्यापेक्षा त्याच रकमेमध्ये आपण तीन चार ट्रॉफ्या या ठिकाणून घेऊ शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला ट्रॉफीवरती जे नाव असतं, फोटो असतो, तो या ठिकाणी पूर्ण सिस्टीम या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे, त्यामुळे ते ताबडतोब छापून पण या ठिकाणी दिलं जातं.
तुम्हीही कुणाचे कौतुक करणार असाल, चांगल्या कार्यात कुणाला प्रोत्साहन देणार असाल तर अशाच एका सन्मान चिन्हाची निवड करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या सर्जेपुरा येथील साई गिफ्ट्स या दालनाला. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.